आज त्याला जाऊन पंधरा दिवस झाले. घरातील गडबड शांत झाली. तिच्या सासरचे माहेरचे तेरा दिवस झाल्यावर घरी परतले होते. कधी एकदा हा कार्यक्रम संपतात याची जणू वाट पाहत होते. त्याचे अचानक जाणे हा जणू माझाच दोष धरला गेला होता. परीला कुशीत घेऊन शांतपणे गॅलरीत बसून होती ती. संपूर्ण आयुष्य तिच्यासमोर जणू रिकामे उभे होते. अचानक डोरबेलने ती जागी झाली. दरवाजा उघडला तेव्हा समोर छोटा दीर उभा. वहिनी, साताऱ्याला कामासाठी चाललो आहे, गाडी घेऊन जाऊ? दरवाजातूनच विचारले. तिने काही न बोलता कारची चावी हातात दिली. टू व्हीलर घेतली तेव्हा माझ्या मागे लागायचा की शिकून घे, पण मी ऐकलं नाही. तुम्ही आहात ना, मग काय गरज मला शिकायची. मग परी थोडी मोठी झाल्यावर कार घेतली. पण मला शिकायचा कंटाळा. त्यांनी असते तर कोणाची हिंमत होती का गाडीची चावी मागायची. जाऊ दे, नाहीतर पडून राहणार अशाच. प्रियाला आता पश्चाताप होऊ लागला होता की मी नवऱ्याचं ऐकलं असतं तर आज अशी वेळ माझ्यावर नसती आली. लागतील वापराय आपलीच माणसे. प्रिया भूतकाळाच्या आठवणीत हरवून गेली. प्रियाच्या लग्नाला पाच वर्ष झाले तरी पण मूल बाळ काय होत नव्हतं. पण विक्रांतनी नवस केला, मला बाळ होऊ दे म्हणून सहा महिन्यातच मला गोड बातमी मिळाली आणि परीचा जन्म झाला. विक्रांत माझ्यापेक्षा खूप खुश होता. खुशीमध्ये त्यांनी टू व्हीलर आणि नंतर चारचाकी गाडी घेतली. पण म्हणतात ना, सुखी संसाराला कुणाची ना कुणाची नजर लागते. तसंच माझ्या बाबतीत झालं आणि परीला एक वर्ष झाले आणि विक्रांतला अवघ्या चौतीस वर्षे हार्ट अटॅक आला. आमच्यावर तर दुःखांचा डोंगर कोसळला. खूप प्रयत्न केले पण विक्रांत काही वाचला नाही. सलग तीन अटॅक आल्यामुळे विक्रांत देवाघरी गेला. माणूस जातो पण मागच्या माणसाचं खूप हाल होतात. उदाहरण मी स्वतःच आहे. मोबाईलच्या रिंगटोनने प्रिया भूतकाळातून बाहेर आली आणि विक्रांतचा मोबाईल वाजला. कोणत्या तरी कंपनीचा होता. मॅडम, काही पेमेंट राहिले आहे, त्याची आठवण करून द्यायला फोन केला. ऑनलाईन पेमेंट करा. बापरे, ही काय भानगड? कुठे कुठे यांनी पैसे गुंतवले देव जाणे. तरी सारखे सांगत होते लक्ष दे, इंटरनेट बँकिंग शिक. पण मी हसून टाळत होती. ते पैशाचे तुम्ही पहा, मी घरातील पाहीन. तिने कपाटातील लॉकरमधून त्यांच्या पर्सनल फाईल काढली. देवा, इतके पेपर्स, इतकी कार्ड्स, यातील मला काहीच माहिती नाही. आता कोणाला विचारू? शेजारी राहणाऱ्या काकूकडे सासूबाई आज निघून गेल्या होत्या. त्यामुळे संध्याकाळी सासू आल्या. माझ्याकडे बघितलं नाही आणि सरळ आतमध्ये निघून चालल्या होत्या.
सासूबाई, दुपारी कंपनीचा फोन, त्यामुळे मला बँक अकाउंट नियोजन पाहायचे आहे. मला काहीच कळत नाही आणि मी कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. पण मला वाटते की आता मला गरज आहे, तर मी पाहू का उद्या जाऊन एकदा बँकेमध्ये जाऊन? तर सासूबाई वाकडे तोंड करून माझ्याकडे बघून म्हणाल्या, माझा मोठा मुलगा गेला आहे, पण छोटा मुलगा अजून जिवंत आहे. माझ्या मोठ्या मुलाच्या पैशाबाबत काय करायचं आहे काय करायचं नाही तर त्याचा प्रश्न आहे. बँकेचे सगळे व्यवहार तू बघेन आणि ऑफिसच्या नेहमी जबाबदाऱ्या तुझ्या नवऱ्यावर आणि लहान माझ्या मुलावर होती, पण आता मला वाटते सगळी जबाबदारी लहान मुलानेच घ्यावी. सासूबाई बोलत होत्या, पण ते माझ्या मनाला टोचत होतं. सासूबाई अशा तुटक का बोलत होत्या माहीत नाही, पण परी झालती तेव्हा एकदा बोलून गेलत्या, बाळ होऊन काय उपयोग, झाली तर पोरगी, एखादा मुलगा झाला असता तर वंशाला दिवा मिळाला असता आणि ही पोरगी दुसऱ्या घरी जाणार, जाताना सगळी प्रॉपर्टी घेऊन जाणार. सासूबाई तेव्हा बोललेले आज नेमकं मला आठवलं, ते शब्द माझ्या लक्षात आले. पण माझ्यासोबत विक्रांत होता म्हणून मला काहीच वाटले नाही ते बोलण्याचं, पण ते मला आज आठवले. धीराला दोन मुले आहेत आणि मला एक मुलगी. काही झालं तरी मुलीला या प्रॉपर्टीमध्ये भागीदार करून घ्यायचं नाही असं सासूबाईच्या बोलण्याचा अर्थ मला समजला. सासूबाई अशा तुटकपणे बोलत होत्या, पण मी एकटी असती तर सहन केलं असतं, पण माझ्यासोबत माझी परी आहे आणि विक्रांतने दिवसरात्र कष्ट करून एवढं वैभव मिळवले आहे आणि त्याची हकदार परी आहे. मी तिचा हक्क मी तिला मिळवूनच देणार. त्यामुळे मी गडबडीत माझ्या भावाला फोन केला. दुसऱ्या दिवशी भाव आणि वहिनी घरी आले आणि भावाला म्हणाले की दोन गाड्या आहेत ते विकून ते पैसे बँकेत टाक. बहीण अशी बोललेलं भावाला आवडलं नाही. आपल्या बहिणीला असं हताश झालेलं त्याला बघवलं नाही. जे तिचं आणि हक्काचं आहे ते तिला त्याला मिळवून द्यायचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी तिला दुसऱ्यांकडे हात पसरावे लागेल. मी जरी भाव हक्काचा असला तरी मला दडपण आणून अशा गोष्टी तिला सांगावे लागत असतील. भावाला आपल्या बहिणीला हुशार बनवायचे होते. प्रिया चांगली शिकली सवरली असताना सुद्धा असा आडमुठपणा का करते हे त्याच्या भावाला समजत नाही. मग तो प्रियाला म्हणतो की प्रिया, दोन्ही पण गाड्या विकायची काहीच गरज नाही. तू कशाला आहे, तू आहे ना गाड्या चालवायला. आणि विक्रांतदाजी गेल्यावर ऑफिसची सगळी जबाबदारी तू घ्यायची आहे. अरे दादा, तुला तर माहीतच आहे मला टू व्हीलर आणि फोर व्हीलर येत नाही.
मग तू असं कसं बोलू शकतो? मग तो तुझा प्रश्न आहे, तू शिकून घे. भाऊ असा बोलला त्यामुळे प्रियाला वाईट वाटले. हे बघ, तुला मी पंधरा दिवस देतो. पंधरा दिवसात तू स्कूटर, बँक, ऑफिसमधील कामे सगळं शिकून घे. नंतर तुझे तू बघ. इथे तुझा प्रॉब्लेमकडे लक्ष द्यायला कोणाला पण वेळ नाही. नंतर हळूहळू फोर व्हीलर पण तू शिक. अरे दादा, मला नाही रे येता येणार एवढं सगळं शिकायला. हे बघ प्रिया, पंधरा दिवसासाठी मी माझी बायको नेहा तुझ्यापाशी ठेवतो. पंधरा दिवसात ती तुला सगळे काही शिकवेल. नेहाला बी समजत नव्हतं की हा बहिणीसोबत का असा बोलतोय, पण त्याने खुणवून सांगितले की हा मुद्दाम म्हणत आहे. तिच्या अंतर्गत निर्माण झालेली शक्ती बाहेर काढत आहे. यापुढे तुझे तू बघ. वाईट नजरेचा कसा सामना ते तूच ठरव. नेहा फक्त पंधरा दिवस तुझ्यासोबत आहे. मग तू आणि तुझी मुलगी आणि तुमचं आयुष्य. मध्ये मध्ये बोलण्याचा प्रयत्न करणाऱ्या नेहाला हाताने त्याच्या भावाने थोपवत म्हणाला. नेहाने हताश होऊन तिच्याकडे पाहिले तशी ती हसली. वहिनी, उद्या सकाळी आठ वाजता तुम्ही तयार राहा. मी पण माझा आवरून तयार होईल आणि नंतर आपण दोघे मिळून बँकेत जाऊ आणि नंतर टू व्हीलर शिकायला. हे ऐकून नेहाला आनंद झाला. तिच्या आवाजातील बदल पाहून भावाने सुटकेचा सुस्कार सोडला. प्रियाचा भाव हे मुद्दाम करत होता, कारण प्रियाला स्वतःच्या पायावर उभा करायचं हे त्याने ठरवलं होतं. फक्त योग्य वेळ आणि योग्य सल्लागार पाहिजे होता. प्रत्येकामध्ये काही ना काही जिद्द असते, पण ती जिद्द पूर्ण करण्यासाठी अंतर्मनातील शक्ती गरजेचं आहे. आणि हेच काम एका भावाने एका बहिणीसाठी केले. आणि हे पाहून विक्रांत कुठून ना कुठून तरी पाहत असेल आणि हसत असेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अजून अशाच कथा पाहायच्या असतील तर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.